नमस्कार, आज आपण वाळवणाचे साबुदाणा बटाटा कुरकुरे कसे बनवायचे ते पाहतोय. हे कुरकुरे तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात, बनवायला अतिशय सोपे आहेत आणि पटकन बनवून तयार होतात. वर्षभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी 250 ग्राम इतका साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ असा निवडून घ्यायचा, याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि साबुदाणा आपल्याला 2 ते 3 वेळाला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वर एक अर्धा इंच पाणी यावं या हिशोबाने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साबुदाण्याच्या वर इतकंसं पाणी ठेवलेलं आहे मी, याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे साबुदाणे रात्रभरासाठी भिजवून घ्यायचं आहे. तर मी हा साबुदाणा रात्रभरासाठी भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा अतिशय छान असा भिजलेला आहे, चांगला मॅशी झालेला आहे. आता एखाद्या चमच्याच्या साहाय्याने याला चांगलं मोकळं मोकळं करून घ्यायचं आणि साबुदाणा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. पाहू शकताय बाऊलमध्ये अगदी थोडासा कमी इतका साबुदाणा आहे. आता आपल्याला ज्या बाऊलमध्ये आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच बाऊलने पाणी घालायचं आहे. तर एक बाऊलसाठी इथं 2 बाऊल इतके पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी रिकामं आहे, थोडासा बाऊल रिकामा आहे कारण साबुदाणासुद्धा तेवढाच रिकामा होता. आता हे पाणी आपल्याला गॅसवर उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. तर जेवढे आपण साबुदाणा घेतले त्याच्या दुप्पट म्हणजे पाव किलो मी साबुदाणा घेतला त्यासाठी इथं अर्धा किलो इतके मी बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे मी चांगले शिजवून घेतले, नंतर सोलून घेतले आणि बटाटे आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये काही गुटळ्या वगैरे मोठ्या मोठ्या राहणार नाहीत. तर बटाटे चांगले किसून घेतले, चांगले मॅश करून घ्यायचं, एखादी गुटळी असेल तर ती मोडली जाईल. आता तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा बघा अगदी मस्त खळखळ उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी 1 ते 1.5 चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकताय. 8-10 मिरच्या मिक्सरवरून फिरवून घेतलेल्या आहेत, त्या घातल्या आणि एकदा हे चांगलं मिक्स करून घेतलं. साबुदाणा घालताना कधीही असं खळखळ उकळतं पाणी असावं. आता ह्या खळखळ उकळत्या पाण्यामध्ये आपण भिजवून घेतलेला हा साबुदाणा घालायचा. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरच हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरच आपण साबुदाणा शिजवून घेणार आहोत. जसजसा साबुदाणा शिजला जातो तसतसे साबुदाणे बघा असे वरती तरंगायला लागतात आणि याचा रंगसुद्धा बदलला जातो.
तर 10 ते 12 मिनटं हा साबुदाणा मी शिजवून घेतलेला आहे आणि साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. अगदी काचेप्रमाणे हा साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि साबुदाणा मस्त असा शिजला गेला आहे. याचा रंगसुद्धा बदललेला आहे, पाहू शकताय. आता या स्टेजवर काय करायचं, आपण जो किसून घेतलेला बटाटा आहे ना, तो बटाटा या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे आणि गॅस आता कमी करायचा आणि कमी गॅसवरच हा बटाटा या साबुदाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, चांगला एकजीव करून घ्यायचा. आणि हा बटाटा चांगला मिक्स झाला की फक्त 2 ते 3 मिनिटंच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अतिशय सुंदर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, कोमट करून घ्यायचं आहे, पण पूर्ण थंड करून घ्यायचं नाही, हाताला चटका लागू नये इतपत हे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक ग्लासमध्ये पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवीसुद्धा इथं घेऊ शकताय. यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण तयार करून घेतलेलं बॅटर घालायचं आणि तुम्हाला कसे कुरकुरे हवेत त्या अंदाजाने कैचीने याचं टोक कट करून घ्यायचं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते याप्रमाणे ह्या स्टिक्स बनवून घ्यायच्या आहेत. तर खूप सोप्या प्रकारे ह्या स्टिक्स तयार होतात, पाहू शकताय कोणीही सहज घालू शकते, इतक्या सोप्या प्रकारे आहेत आणि हाताला चटका वगैरे काहीही लागत नाही. थंड झाल्यानंतरच आपण हे स्टिक्स घातलेले आहेत. गरम गरममध्ये प्लास्टिकवरती घालायचं नाही, तुम्हाला प्लास्टिकवर नाही नसेल घालायचं तर तुम्ही इथं कपड्यावरती घातलं ना तरीसुद्धा हे स्टिक्स व्यवस्थित निघतात. आता हे कुरकुरे मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळवून घेते, नंतर दाखवते. तर 2 दिवसांनी पाहू शकता अतिशय छान असे आपले हे कुरकुरे वाळून तयार झालेले आहेत. बटाट्यांमुळे याचा रंग बघा काय सुरेख आलेला आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर तेल चांगलं गरम करायचं. तेल चांगलं गरम झाले की मग याच्यामध्ये हे कुरकुरे सोडायचे. पाहू शकताय दुप्पट ते तिप्पट हे कुरकुरे चांगले फुलले गेलेले आहेत, अतिशय पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. कुरकुरे तळून झाल्यानंतर एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. खूप छान आणि खमंग हे कुरकुरे तयार होतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.